मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची, मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची, तुम्हीच दिली आम्हाला संधी माणूस म्हणून जगण्याची. अहो, तुम्हीच दिली आम्हाला संधी माणूस म्हणून जगण्याची. नमस्कार. आदरणीय व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय सर्व शिक्षक वृंद आणि माझ्या मित्रमैत्रिणींना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि महामानवास विनम्र अभिवादन. न स्त्री स्वातंत्र्यम अर्हती, अर्थात स्त्रीला स्वातंत्र्य प्राप्त होत नाही किंवा स्त्री स्वातंत्र्यासाठी योग्य नाही असं विधान करणारी मनुस्मृती जाळून टाकणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खऱ्या अर्थाने महिलांचे उद्धारकर्ते आहेत. न भजेत स्त्री स्वतंत्रताम, म्हणजे स्त्रीने स्वातंत्र्य घेऊ नये असं मनुस्मृती सांगते. अशा परिस्थितीत बाबासाहेबांनी स्त्री एक स्वतंत्र व्यक्ती आहे, तिला माणूस म्हणून जगण्यासाठी अनेक हक्क असले पाहिजेत यासाठी प्रयत्न केले. त्यांनी भारतीय महिलांना गुलामगिरीच्या जोखडातून बाहेर काढणे हा त्यांच्या लढाईचा प्रमुख भाग होता. त्याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, छत्रपती शाहू महाराज यांच्या सुधारणावादी स्वातंत्र्याचे विचार बाबासाहेबांनी प्रभावीपणे पुढे नेले. कुठल्याही प्रकारची गुलामी संपवायची असेल तर अगोदर स्त्रियांनी शिक्षण घेतले पाहिजे. स्त्रियांच्या प्रगतीशिवाय समाजाची प्रगती शक्य नाही असे सांगताना ते म्हणतात की मी कुठल्याही समाजाची प्रगती ही त्या समाजातील महिलांनी केलेल्या प्रगतीवरून ठरवतो. 18 जुलै 1927 रोजी महिलांच्या सभेत बाबासाहेब म्हणाले की शिक्षण जेवढे पुरुषांसाठी महत्त्वाचे आहे तेवढेच ते स्त्रीसाठीही महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला लिहिता वाचता आले तरच तुमचा उद्धार शक्य आहे. घरातील महिलांना शिक्षणापासून वंचित न करणे हे वडिलांचे पहिले काम असले पाहिजे. महिलांना हजारो वर्षांच्या धार्मिक सामाजिक गुलामगिरीतून बाहेर काढण्याच्या लढाईचा भाग म्हणून बाबासाहेबांनी 25 डिसेंबर 1927 रोजी जाहीररित्या महाड सत्याग्रहादरम्यान मनुस्मृती ग्रंथाचे दहन केले. बाबासाहेब हे केवळ बोलते सुधारक नव्हते तर कर्ते सुधारक होते. त्यांनी अनेक परिषदा, सभा, दौरे, मोर्चे आणि भाषणातून स्त्री उद्धाराचे महत्त्व पटवून दिले. बाबासाहेब यांनी स्त्रीने सामर्थ्यशाली व्हावे यासाठी ते अनेक दाखले व उदाहरणेही देत असत. त्याचबरोबर बेळगाव परिषदेत मुलांचे वय 20 व मुलींचे वय 16 असल्याशिवाय लग्न करू नये असा एक ठरावही करण्यात आला. वेगवेगळ्या जातीच्या स्त्री पुरुषास आंतरजातीय विवाहास मोकळीक असावी असा विचारही परिषदेत झाला. स्वावलंबन आणि स्वाभिमान या दोन्ही गोष्टींना बाबासाहेबांनी खूप महत्त्व दिले. रचनात्मक कार्यात महिलांचे योगदान खूप महत्त्वाचे आहे. 20 जुलै 1942 ते नागपूर येथील वुमन्स कॉन्फरन्समध्ये त्यांनी 20 ते 25 हजार महिला जमल्याचे पाहून आनंद व्यक्त केला. लग्न हे मुलींच्या प्रगतीवर अडसर ठरू नये, लग्न हे मुलींवर लादू नये, हे तिच्या संमतीनेच व्हावे आणि बायको ही नवऱ्याची गुलाम नाही तर जोडीदार आहे असं मत मांडणाऱ्या बाबासाहेबांनी नेहमी स्त्रीविषयक प्रश्नांना वाचा फोडली आहे. 10 नोव्हेंबर 1938 रोजी बाबासाहेबांनी मुंबई विधानसभेत महिलांविषयीचे प्रश्न जोरदारपणे मांडले. यावेळी त्यांनी बाळंतपणाच्या काळात महिलांच्या आरोग्य संबंधीच्या प्रश्नांवर आपले मत व्यक्त केले.
या काळात महिलांना होणाऱ्या वेदना, संवेदना फक्त संवेदनशील व्यक्तीच जाणू शकते आणि फक्त जाणून थांबत नाही तर त्यावर उपाययोजना करतात ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. स्वातंत्र्यानंतर राज्यघटनेतच महिलांना मतदानाचा समान हक्क देण्यात आला. जगभरातील विकसित आणि सुधारित देशांमध्ये महिलांना मतदानाचा समान हक्क मिळण्यासाठी प्रचंड आंदोलने व मोर्चे करावे लागत असे. पण आपल्या भारतात मात्र बाबासाहेबांनी महिलांना मतदानाचा समान हक्क दिला आणि महिलांना आपलं बहुमोल मत देऊन प्रतिनिधी निवडण्याचं स्वातंत्र्य तर मिळतच, पण त्याचबरोबर शासकीय आणि प्रशासकीय व्यवस्थेत प्रतिनिधित्व करण्याची संधी सुद्धा मिळाली. आणि म्हणून आजची स्त्री सरपंच, मंत्री, मुख्यमंत्री, पंतप्रधान ते राष्ट्रपती पदापर्यंत राजकारणात समर्थपणे कार्य करत आहे. याचे श्रेय नक्कीच बाबासाहेबांना जाते. मजूर मंत्री असतानाही त्यांनी महिला सक्षमीकरणाचे निर्णय घेतले आणि अनेक अंमलबजावणी केली. खाण कामगार महिलेला प्रसूती भत्ता, कोळसा खणीत काम करणाऱ्या महिलांना पुरुषांइतकीच मजुरी, एक महिन्याची हक्काची रजा, वैद्यकीय रजा, त्याचबरोबर दुखापत झाल्यास नुकसान भरपाई आणि 20 वर्ष सेवा पूर्ण झाल्यास निवृत्ती वेतन असे अनेक महिलांबाबतीचे निर्णय बाबासाहेबांनी घेतले. 1947 साली त्यांनी कायदा मंत्री असतानाही हिंदू कोड बिलाचा प्रस्ताव संसदेत मांडला. हे विधेयक म्हणजे समस्त स्त्रीवर्गाच्या जीवनात क्रांतिकारी बदल घडणारे पाऊल होते. यात अस्पृश्यतेचे उच्चाटन, लग्नासंबंधातील स्त्री पुरुष समानता, स्त्रियांना घटस्फोट देण्याचा अधिकार, नवऱ्याने केलेल्या अन्याय अत्याचाराविरुद्ध दाद मागण्याचा अधिकार, त्याचबरोबर वारसा हक्काचा लाभ इत्यादी तत्वे या बिलात मांडण्यात आली. पण दुर्दैवाने या विधेयकाला संसदेत प्रचंड विरोध झाला, त्यामुळे हे बिल पुढे पास होऊ शकले नाही. पण आम्हा महिलांचे भाग्य की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटना समितीत होते. त्यांनी संविधानानुसार आपल्याला हे अधिकार दिले. राज्यघटनेत कलम 14, 15, 15(3), 16(2), 39 क, 39 घ, 39 ड, 42 व 325 इत्यादी कलमांचा अंतर्भाव करून महिलांचे हित व कल्याण जोपासण्याचे मोलाचे योगदान बाबासाहेबांनी दिले आहे. पुरुषप्रधान संस्कृती आणि मनुवादी सनातनी विचारसरणीमुळे स्त्रिया चूल आणि मूल यामध्ये अडकून पडल्या होत्या. पण आज स्त्रिया स्वतंत्र व समर्थपणे उभ्या राहू लागल्या आणि राजकीय, आर्थिक, सामाजिक, विज्ञान, तंत्रज्ञान या क्षेत्रामध्ये स्त्रियांचा वाढता सहभाग आणि अशा सर्व क्षेत्रामध्ये स्त्रिया उत्तुंग कार्य करत आहेत. शेवटी जाता जाता एवढेच म्हणते की अज्ञानाच्या अंधारात चूल आणि मूल इतकंच जगणारा आम्ही, अज्ञानाच्या अंधारात चूल आणि मूल इतकंच जगणारे आम्ही, बाबासाहेब तुम्ही आम्हाला शिक्षणाचं, हक्काचं, स्वातंत्र्याचं दान दिलं. बाबासाहेब तुम्ही आम्हाला शिक्षणाचं, हक्काचं, स्वातंत्र्याचं दान दिलं. तुमचे मानावेत किती उपकार, अहो तुमचे मानावेत किती उपकार. बाबासाहेब तुम्ही आम्हाला माणुसकीचं जगणं दिलं. बाबासाहेब तुम्ही आम्हाला माणुसकीचं जगणं दिलं, माणुसकीचं जगणं दिलं. धन्यवाद.
धन्यवाद.